पॅलेसमध्ये रात्रीचं जेवण कोणीच केलं नव्हतं. घरची सून घराबाहेर असताना शालिनी आणि शेखर यांच्या घशाखाली घास कसा उतरणार होता? राघव खूप डिस्टर्ब असतो त्याच्यासोबत झालेल्या फसवणुकीमुळे. रात्रीचे 11 वाजले असतील. तो जेवला नव्हता आणि आता त्याला झोपसुद्धा येत नव्हती. डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. राघव सिगारेट पेटवतो आणि ओढत पॅलेसच्या खिडकीतून बाहेर पाहू लागतो. दिसली ती त्याला. ती असते तिथेच गेटच्या बाहेर बसलेली अजून. साडी अंगाभोवती गुंडाळलेली असते तिने. तिला पाहून त्याला खूप राग येतो. त्याला वाटलं होतं ती निघून जाईल पण नव्हती गेली ती निघून तिथून. तिथेच गेटजवळ बसून होती. राघव हाताच्या मुठी आवळून शिरा ताणून बोलतो, हिच्या तर. हिला मी पोलिसात नक्कीच दिली असती पण हिच्यामुळे माझी बदनामी होईल. माझ्या बिझनेसचं नुकसान होईल. किती दुश्मन आहेत माझे बिझनेसमध्ये. त्यांना तर बरंच होईल माझ्या पर्सनल लाईफमध्ये घडलेल्या गोष्टी कळल्यावर. फायदा उचलतील ते मी केलेल्या मनाविरुद्धच्या लग्नाचा आणि मला त्रास द्यायला सुरुवात करतील. माझं स्टेटस, मी कमावलेली बिझनेसमधील माझी इमेज सर्व काही खराब होईल. तो तिथून वळतो त्याच रागात बेडवर जाण्यासाठी. पण मनात वाटू लागतं, ती रात्रभर एकटी बाहेर राहणार? तिला कोणी काही केलं तर? तो पुन्हा वळून तिच्याकडे पाहू लागतो. राग येतो त्याला तिचा खूप पण तिथून त्याला बेडपर्यंत झोपायला जाऊ वाटत नाही. का कुणास ठाऊक पण तिच्याकडे बघत बसतो तो. परीला तर लहानपणापासून मामा मामीने केलेल्या शिक्षा सहन करण्याची सवय झालेली. आताही तिला ही एक शिक्षाच दिलेली राघवने पॅलेसबाहेर काढून. राघव रात्रभर परीकडे पाहतच खिडकीजवळ थांबलेला. रात्रभर झोपला नव्हता तो. झोप न मिळाल्यामुळे त्याचे डोळे लाल जरद झालेले. तो फ्रेश होऊन ऑफिसमध्ये जाण्यासाठी निघतो. आजीचं दुःख असतं खूप पण ऑफिसमध्ये काही महत्त्वाची कामं पेंडिंग असतात. आजीच्या अचानक जाण्यामुळे काही महत्त्वाची कामं मार्गी लावायची राहिलेली. त्यामुळे थोड्या वेळासाठी तो ऑफिसमध्ये चाललेला. चार्ली येतो राघवच्या रूममध्ये राघव उठला की नाही ते पाहण्यासाठी. राघव नेहमी वेळेत उठायचा पण त्याच्यासोबत या 2-3 दिवसात घडलेल्या घटनांमुळे त्याची मनस्थिती पाहता चार्ली राघवच्या रूममध्ये आलेला. राघवला ऑफिससाठी तयार झालेला पाहून चार्ली बोलतो, चल निघूयात. हो चल बोलतो राघव चार्लीकडे न पाहताच. चार्ली पाहतो राघवचा चेहरा पार उतरलेला, डोळे लाल जरद झालेले. तो लगेच बोलतो, राघव तू झोपला नाहीस का रात्रभर? डोळे बघ किती लाल झालेत तुझे आणि चेहराही पार उतरला आहे. तुला ठीक नाही वाटत का? तुला ठीक वाटत नसेल तर आपण नको जाऊयात, नाहीतर मी जातो, तू आराम कर. नाही नाही, मी ठीक आहे, चल निघूयात आपण, राघव बोलून चार्लीच्या पुढे जाऊन रूमबाहेर देखील पडतो. चार्ली त्याच्या मागून धावत सुटतो. एवढा झपाझप राघव चार्लीला मागे टाकून पुढे निघून गेलेला. आता राघव आणि चार्ली सोबतच गेटबाहेर पडतात. परी त्यांना पाहून राघवचा रस्ता अडवते. राघवसमोर हात जोडून परी नाजूक आवाजात बोलते, अहो प्लीज मला घरात घ्या ना. मी एक मोलकरीण बनूनच राहील इथे. तुमची बायको बनण्याचा कधीच प्रयत्न करणार नाही. तिच्या तोंडून अहो शब्द ऐकून त्याच्या मस्तकात तिरीक जाते. रागाने मुठी आवळतो तो. शिरा ताणून उभा असतो. मोठ्यानेच बोलतो, चार्ली, हिला माझ्या मार्गातून बाजूला कर पहिलं. दीड दमडीची मोलकरीण कुठली माझ्यासमोर येऊन बोलण्याची हिंमत कशी होते हिची? तेही माझा रस्ता अडवून. कितीही काही झालं तरी परी आणि राघव दोघे नवरा बायको असतात म्हणून चार्ली त्यांच्यात बोलायला कचरत असतो. तो काही बोलत नाही म्हणून राघव पुन्हा बोलतो, चार्ली, काय बोलली ही मला ऐकलं नाहीस का तू? चार्ली बोलतो, वहिनी प्लीज बाजूला व्हा, आम्ही ऑफिसला चाललोय. काय बोलला चार्ली तू हिला वहिनी? वहिनी बोलायचं असेल तुला हिला तर माझ्यासोबत येऊ नकोस. चार्ली आता ताई प्लीज बाजूला व्हा. चार्लीला खरंच वाईट वाटत होतं परीचं, पण राघवची देखील चार्लीला दया येत होती. फसवणूक केलेली राघवची. कोणी केली, कशी केली ते चार्लीला कळलं नव्हतं, पण तो नक्कीच शोधून काढेल त्याच्या मित्राला फसवण्यामागे कोणाचा हात आहे ते. खरं काय ते समोर येत तोपर्यंत चार्ली शांत होता. ती बाजूला काही झालीच नाही. मग दोघेही तिच्या बाजूने निघून जातात. तशी परी जमिनीवर बसते. गुडघ्यांमध्ये डोकं खुपसवून रडू लागते. घरातील माणसांना, नोकरांना परीची दया येत होती, पण राघवच्या परवानगीशिवाय पाणीही तिला कोणी देणार नव्हतं. काल संध्याकाळपासून आजचा पूर्ण दिवस उपाशी होती परी. कोणीच तिला पाणी देखील विचारलं नाही. जीव सुकला होता, कोरडा पडलेला. आता माझं काय होणार या विचाराने घाबरून घाबरून भीतीने जीव गोठला देखील होता. राघव चार्ली संध्याकाळी पॅलेसमध्ये निघून जातात. ती तिथेच गेटजवळ बसलेली होती. राघव तिला इग्नोर करतो, पण रूममध्ये गेल्यावर तिला इथून जायला काय झालं? का अजून बसली आहे ही पॅलेस बाहेर? हिच्या असं वागण्याने मी हिला माझ्या आयुष्यात थोडं ॲक्सेप्ट करणार आहे. हिला मी माझ्या आयुष्यातही स्थान देणार नाही आणि माझ्या पॅलेसमध्ये सुद्धा. बस, तुला किती बसायचं आहे तोपर्यंत मला तुझी काहीच पर्वा नाही. आपण दोघे एकमेकांचे कोणीही लागत नाही. मग मी का एवढा विचार करतोय तुझा? तो बोलतच फ्रेश व्हायला निघून जातो. आजही रात्री राघव खिडकीजवळ जाऊन परीकडे पाहू लागतो. कालपासून एकच साडी अंगावर असते तिच्या. काहीच खाल्लं नव्हतं तिने. साधं पाणीही पिलं नव्हतं. त्याला माहीत होतं त्याच्या परवानगीशिवाय तिला कोणी काहीच देणार नाही ते.
दबदबाच होता तेवढा त्याचा पॅलेसमध्ये. तो आता स्वतःशीच बोलतो, ही कोणत्या मातीची बनली आहे? कालपासून हिने पाणी पिलं नाही, काहीच खाल्लं नाही, तरी इतका वेळ बाहेर बसून आहे. आजही राघवला झोप येत नव्हती. ती एकटीच बसून होती पॅलेसबाहेर. तिची काळजी करायची नव्हती त्याला, तरी त्याचं मन त्याचं ऐकत नव्हतं. त्याचं मन सतत तिचा विचार करत होतं. अरे यार, मला हिचा विचार करायचा नाही तरीही मी का हिचा विचार करतोय? तो आता वैतागून स्वतःशीच बोलतो. चार्ली येतो राघवच्या रूममध्ये. राघव, वहिनी कालपासून बाहेर बसल्या आहेत. त्यांनी पाणीही पिलं नाही. हा मग? मी जाऊन तिला पाणी पाजू? प्लीज राघव, समजुतीने घे ना जरा तू. त्यांना पॅलेसमध्ये घे. त्यांना भूक लागली असेल. माणुसकी दाखव थोडी तरी राघव. हे बघ चार्ली, तुला माहिती आहे माझी फसवणूक करणाऱ्याला मी कधीच माफ करत नाही. मग तिला कसं माफ करेल मी? तिने आपल्या कोणाला काही न सांगता फसवून माझ्यासोबत लग्न केलं. वाटलंच कसं तिला मी तिला ॲक्सेप्ट करेल, माझ्या आयुष्यात स्थान देईल? स्वतःची लायकी पाहून वागायला हवं होतं तिने. चालले राघव इनामदार सोबत लग्न करायला. लग्न केलंच आहे ना तिने माझ्यासोबत, मग परिणामांनाही सामोरं जावं लागेल तिला. अशा लोकांची दया करायची नसते चार्ली. अशा लोकांना करायची असते ती फक्त शिक्षा. कळलं तुला? तू मला समजवण्याच्या भानगडीत पडू नकोस. जा, जाऊन झोप. खूप रात्र झाली आहे. खूप कामं आहेत तुला उद्या. अरे पण राघव, माझं एकदा तरी ऐकून घे. तुला काय शिक्षा करायची आहे वहिनींना ते तू कर, पण त्यांना निदान जेवायला तरी. चार्ली बोलत असताना त्याला मध्येच थांबवत, बस, पुरे झालं आता तुझं वहिनी पुराण. जा म्हटलं ना तुला. जा जाऊन झोप चार्ली. राघव करारी आवाजात बोलतो. चार्लीला ठाऊक होतं राघव काही एक ऐकणार नाही, पण परीचे हाल पाहावत नव्हते त्याला. ती बिचारी आशेवर गेटबाहेर बसलेली तिला घरात घेतील म्हणून. पण तिला कुठे माहीत होतं तिचं ज्याच्याबरोबर लग्न झालंय तो किती निष्ठुर मनाचा माणूस आहे तो. एक वेळेस दगडाला पाझर फुटेल पण राघवला नाही दया येणार. तरीही बोलायला आला होता तो. प्रयत्न करायचा होता त्याला एक मित्र म्हणून. मनात वाटत होतं तो काही ऐकणार नाही, तेच खरं ठरलं शेवटी. चार्ली जातो राघवच्या रूमबाहेर निघून. चार्लीसमोर स्वतःला कठोर दाखवणारा राघव मात्र रात्रभर परीकडे पाहत बसलेला सकाळ होतोपर्यंत. दुसऱ्या दिवशी परीच्या अंगात त्राणच उरलं नव्हतं. खूपच अशक्त, कमजोर झालेली ती. पण ती राघव पॅलेसबाहेर येण्याची वाट पाहत असते. बोलायचं होतं तिला त्याच्याशी. प्रयत्न करायचा होता तिला पॅलेसमध्ये स्वतःसाठी थोडीशी जागा मिळवण्यासाठी. राघव पाहतो परीला वाटेत आडवी आलेली. परी हात जोडूनच त्याच्यापुढे उभी असते. अहो प्लीज घ्या ना मला घरात.
मला नाही जायचं इथून कुठे. मी नाही खरंच तुम्हाला काही त्रास देणार. तो तिच्याकडे दुर्लक्ष करून बाजूने चालू लागतो. तशी ती मन एकवटून बोलते, अहो मला खूप भूक लागली आहे, तहानही लागली आहे, थोडं पाणी मिळेल का? खरं तर त्याला तिच्या तोंडून भूक लागली आहे, तहान लागली आहे तिला हे ऐकून खूप वाईट वाटत असतं तिचं. तरीही तो कठोर आवाजात बोलतो तिला, गद्दारांना राघव इनामदार काहीच देत नसतो. तू अजूनही इथे काय करतेस? तुझ्या घरी निघून जा. तू इथे बसून मेलीस तरी मला काहीच फरक पडणार नाही. अहो असं काय बोलताय, आपलं लग्न झालंय. तो चिडून बोलतो, वाटलंच मला. बायकोचा हक्क गाजवायचा आहे का तुला पॅलेसमध्ये राहून? तशी ती लगेच, नाही मला कोणताच हक्क गाजवायचा नाही हो, प्लीज माफ करा मला, पुन्हा चुकले मी, पुढच्या वेळेस असं काही बोलणार नाही, लक्षात ठेवेन मी, पण प्लीज मला इथून कुठे जायला सांगू नका, थोडीशीच जागा हवी आहे मला तुमच्या घरात. ती खूपच हळुवारपणे नम्रतेने बोलत असते. तो तिचं काही न ऐकल्यासारखं करतो आणि पुढे जाऊ लागतो. सोबत असणारा चार्ली सर्व पाहत असतो. त्याचे डोळे पाण्याने भरतात, पण राघवला काहीच फरक पडत नसतो. राघव बोलतो, चार्ली गाडी काढ, लेट होतंय मला. चार्ली जातो धावतच गाडी काढायला. परी मन घट्ट करून पाठीमागून राघवचा हात पकडते. अहो. राघव अतिशय रागाने वळून परीकडे पाहतो. तशी ती घाबरून पटकन राघवचा हात सोडते. सॉरी, मला नाही जायचं इथून, प्लीज घ्या ना मला घरात, अगदी छोटासा कोपरा दिलात तरी चालेल. सारखं सारखं मला घरात घ्या ना तिच्या तोंडून ऐकून तो पुरता वैतागला होता. तेवढ्यात चार्ली येतो राघवजवळ कार घेऊन. राघव कारचा मागचा दरवाजा उघडतो. तिचा हात रागाने घट्ट पकडून तिला मागच्या सीटवर बाहेरून अक्षरशः ढकलतो. तिचं अंग भीतीने थरथरू लागतं. अचानक राघवने तिला कारमध्ये ढकललं म्हणून. पोटात भीतीचा गोळा येतो. केविलवाण्या नजरेने त्याच्याकडे पाहते ती. तो खूप रागात असतो म्हणून. बोलण्यासाठी तोंडच उघडत नाही तिचं आता. खूप विनंती केली होती तिने त्याला, पण त्याने तिचं काही एक ऐकलं नाही. ती खूप शांत बसून असते कारमध्ये आता हरल्यासारखी. राघव बोलतो, चार्ली हिला हिच्या आई वडिलांकडे सोडून ये, आत्ताच्या आत्ता, लगेचच. त्याला कुठे ठाऊक होतं तिला आई वडील आहेत की नाही ते. तो बोलता बोलता बोलून गेला हिला आई वडिलांकडे सोडून ये म्हणून. त्याला कळेल तिला आई वडील नाहीयेत तेव्हा कसं वाटेल राघवला? स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप होईल का त्याला? कळेलच आपल्याला पुढे. चार्लीला नव्हतं सोडायचं परीला, पण आता राघवच नाही ऐकलं तर त्याच्या रागाला कोण सामोरे जाणार म्हणून चार्ली काही न बोलता तिच्या गावाकडच्या रस्त्याने कार नेऊ लागतो.
परीला माहिती नसतं चार्ली कोण आहे ते. ती कोणालाच ओळखत नसते. पण चार्ली यांच्यासोबत असतो कायम ते पाहिलं होतं तिने. परीचं तिच्या हाताकडे लक्ष जातं. बांगड्यांच्या काचा हातात घुसल्यामुळे रक्त येत असतं. पण परीच्या मनाचं दुःख एवढं मोठं असतं, तिला त्या छोट्याशा जखमेचं काहीच नवल वाटत नाही. अशा जखमा कित्येक वेळा झाल्या होत्या तिला. ती पदर घेऊन हातावर दाबते आणि डोळे मिटते. चार्लीसोबत अख्ख्या रस्त्यात परी एकही शब्द बोलली नव्हती. परीला चार्लीने वाटेत पाणी दिलं, खायचं घेऊन दिलं, पण परीने कशाला हात नव्हता लावला. तिची खाण्याविषयीची इच्छा मेलेली. ती स्वतःच कशाला जिवंत आहे असा प्रश्न पडतो तिला. राघवने तिला कारमध्ये तिच्या आई वडिलांकडे पाठवून दिल्यानंतर तो तिथून निघून दुसऱ्या कारमधून जाण्यासाठी कारचा डोअर ओपन करण्यासाठी डोअरचं हँडल हाताने पकडतो. त्याचा हात रक्ताने माखलेला. हे रक्त कुठलं लागलं त्याच्या हाताला तो विचार करू लागतो. तर त्याला आठवतं त्याने तिचा हात रागाने पकडलेला तिला कारमध्ये बसवण्यापूर्वी. तेव्हा तिच्या हातातील काही बांगड्या फुटलेल्या. आता तो स्वतःशीच तिच्या हातातील बांगड्या फुटून काचा तिच्या हाताला लागल्या असतील, तिच्या हातातून एवढं रक्त आलं. तो स्वतःचा हात पाहत तिचा विचार करू लागतो. एका क्षणासाठी त्याचं मन हळहळतं तिला लागलं म्हणून. परत तो स्वतःला कठोर करत, मी हा काय विचार करतोय? तिने माझी फसवणूक केली. आजीसाठी मी घाईघाईत लग्न केलं, पण आमचं लग्न जबरदस्तीने झालेलं लग्न होतं. हे असं माझ्या मनाविरुद्ध झालेलं लग्न मी विसरण्याचा प्रयत्न करतोय आता. फसव्या लोकांचा राघव इनामदार विचार करत नसतो. फसव्या व्यक्तींना शिक्षा करत असतो राघव. तो बोलतो, तुझी शिक्षा हीच आहे की तुला मी बायको म्हणून कधीच मान देणार नाही. डिवोर्स देईल मी तुला. राघव कारमध्ये बसून ऑफिसमध्ये निघून जातो. चार्ली परीला तिच्या बंगल्याबाहेर सोडून तसाच पुन्हा मुंबईला यायला निघालेला असतो. परी बंगल्यात जाऊ लागते. मामी पाहते परीला परत आलेलं. मामीला परीला पाहून मनात आनंदाच्या उकळ्या फुटतात. जे माझ्या मुलीला मिळालं नाही ते हिला कधीच मिळायला नको अशी भावना असते मामीची. माझी मोलकरीण परत आली म्हणून मामी खुश होते मनातून. आता पाहिजे तेवढा सूड उगवणार होती मामी परीवर. परीसमोर टाळ्या वाजवत मामी बोलते, या मोलकरीण बाई, हकलवलं ना त्यांनी तुला त्यांच्या पॅलेसमधून. चालले माझ्या अनिताची जागा घ्यायला. मामी परीचा उतरलेला चेहरा पाहून खुश होते. तुझी लायकी राजाची राणी बनण्याची नाही तर मोलकरीण बनून राहण्याची आहे. चल जा कामाला लाग. एक आठवडा होत आला, घरातील कामं वाट पाहतायत तुझी. परी बोलते, मॅडम मला भूक लागले, प्लीज काहीतरी खायला द्या ना. परी घाबरतच बोलते. खरंच परीला खूप भूक लागलेली असते. आता काम केल्याशिवाय पाणीही मिळणार नाही तुला, पहिलं काम कर. मामी तिचे केस एका हाताने जोरात पकडून ओढत बोलते. परी वेदनेने कळवळते.
मॅडम, दुखतंय, प्लीज सोडा ना माझे केस. अगोदरच प्रवासाने थकलेली असते परी. पोटात कावळे ओरडत असतात. मामी कुस्तीक हसत सोडते परीचे केस. पण मामी तिला लगेच खायला देणार नव्हती. परीचे डोळे पाण्याने भरतात. भुकेने व्याकुळ झाली असते ती. तिचं मन समजून घेणारं, तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवणारं कोणी नव्हतं. तुला खूप त्रास झाला ना परी, असं विचारपूस करणारं तिचं असं कोणीच नसतं. रडून रडून डोळ्यातील अश्रू देखील सुकून चाललेले. जीव होता तिच्या शरीरात, पण एखाद्या निर्जीव पुतळ्यासारखी झालेली ती. त्या रात्री परीकडून सर्व काम करून घेतल्यावर परीला मामीने कुत्र्याला देतात तसं एका खडबडीत ताटात काही शिळ्या भाकरीचे तुकडे आणि चिमलेल्या ग्लासात पाणी दिलं. खा, पोट भरून खा, खुलसटपणे बोलली मामी. परीचे डोळे टचकन पाण्याने भरले. काय माहिती कुठून आलं पाणी. आलं ते आलं, गालावरून घरंगळत गळ्यापर्यंत गेलं. पण मामीला थोडंही प्रेम नव्हतं परीविषयी. मामी मामाला थोडीही लाज वाटत नव्हती. तिच्या वडिलांच्या प्रॉपर्टीवरती आपण राज करतोय, निदान त्यांच्या मुलीला दोन वेळचं अन्न व्यवस्थित द्यावं असं वाटत नव्हतं त्या म्हणायला मनुष्य असलेल्या क्रूर लोकांना. परी कोरड्या भाकरीचे तुकडे मटामटा खाते आणि घटाघटा पाणी पिते. खूप भूक लागलेली असते तिला. तिच्या अंगात त्राण नसताना देखील घरातील सर्व कामं करून घेतलेली मामीने त्यानंतर तिला खायला दिलेलं. पोटातील भुकेच्या आगीला बिचाऱ्या परीला कोरड्या भाकरीचे तुकडे देखील खूप गोड लागले. एक एक दिवस कसंतरी पुढे ढकलत ती जगत होती. तिच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस असाच वनवास आणि जगण्यासाठीच्या संघर्षाचा होता. आराम तिच्या आयुष्यात नव्हताच. जीवन जगताना याची चांगलीच प्रचिती आलेली परीला. मामीने तिला बसलेलं पाहिलं तर पोटाला अन्न देखील मिळणार नाही या भीतीनेच ती सतत काही ना काही काम करत राहायची. काही दिवसानंतर मामीने तिला शेजारच्याच गावी मामीच्या भावाचं घर साफ करायला जायला सांगितलं. तिथे जायला परीला खूप भीती वाटायची. यापूर्वी परी त्यांच्या घरची कित्येक वेळा साफसफाई करायला गेलेली. मामाच्या भावाचा मुलगा परी तिकडे गेल्यावर परीकडे किळसवाण्या नजरेने पाहायचा. तिला अजिबात आवडायचा नाही तो. तिथे जायलाही तिला नाही आवडायचं. तरी तिला जावं लागत होतं. नसती गेली, नाही म्हटली असती तर मामीने तिचं जगणं नकोसं केलं असतं. बंगल्यावर असतानाच परीच्या मनात चालू असतं, जाऊ की नको? जायला भीती वाटत असते तिला. परीवर कोणतं संकट ओढवणार आहे का म्हणून घाबरत असते का परी मनातून? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.